नमस्कार मित्रांनो, Marathi Traders या चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत जिओ फायनान्स सर्व्हिस लिमिटेड या शेअरविषयी माहिती घेऊया. मित्रांनो, आज या शेअरने ओपनिंग प्राईज होती 238.85 आणि कालची जी क्लोजिंग होती 234.50 आणि आजचा जो हाय मारला होता यांनी इंट्राडेमध्ये तर होता 243.25 आणि लो गाठला होता 236.80. म्हणजेच या शेअरने आज जवळपास 4 टक्क्याची मूव दिली होती आणि यामध्ये मार्केट कॅप 153 कोटीपेक्षाही जास्त आहे. म्हणजे ही कंपनी जी आहे का लार्ज कॅपमध्ये सामील झालेली आणि याची मार्केट कॅप देखील मोठी आहे. आणि याच्यामध्ये जे आहे का आजचा जो जर आपण विचार केला डाटा, जो व्हॅल्यूम डाटा आहे, याच्यामध्ये जर आपण डिलिव्हरी बेस वगैरे जर बघितलं, बघूया आपण. 52 वीकचा हाय मारलेला आहे यांनी 266.95, 52 वीकचा लो मारलेला आहे 202.8 आणि याचं जे आहे अपर बँड जे आहे 281.40 आहे, लोअर बँड जे आहे 187.60 आहे आणि प्राईस बँड जो आहे तो 20 आहे. म्हणजे मित्रांनो, या शेअरचा जर आपण एकंदरीत विचार केला तर आजचा जो डिलिव्हरी बेस आहे, डिलिव्हरी बेस हा 56.58%, म्हणजे बघा 50%पेक्षा जास्त डिलिव्हरी लोकांनी जे आहे का घेऊन ठेवला आहे शेअर. म्हणजे one of the best share आहे हा जिओ फायनान्स. हा शेअर तुम्हाला जर तुमच्या पोर्टफोलिओमध्ये जर खरेदी करायचा असेल तर तुमच्या फायनान्शियल ॲडवायझरला विचारा आणि हा शेअर खरेदी करा. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.